नमस्कार, मी वर्षा वाघमारे. आपण पाहत आहात महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्या सोबत. चला तर पाहूया आजच्या घडामोडीवरती एक नजर.
महाराज म्हटलं की आपण त्या व्यक्तीकडे त्या व्यक्तीच्या राहणीमान, वागणूक, श्रीमंती, रुबाब याविषयी अनुमान लावत असतो. मात्र आज आपण जाणून घेणार आहोत एका आगळ्या वेगळ्या महान शिवभक्त, रामभक्त परमपूज्य महादेवानंदजी भारती महाराज यांच्याविषयी दोन शब्द, ज्यांनी 12 वर्ष कठोर तपश्चर्या केली. फक्त एक टाइम भोजन करून आपल्या नाम जपात तल्लीन राहून त्यांनी एक एक करून हजारो भक्तगण गोळा केला. दुःखी, पीडित, गोरगरीब माणसाने त्यांच्याकडे जावे आणि त्यांना समाधानी करून पाठवायचे. हे कार्य महाराजांचे आजपर्यंत चालूच आहे. हजारो लोकांना शेतात बोरवेलचे पाणी सांगून त्यांना खूप मोठे सहकार्यच त्यांनी केले. त्यांच्या या भक्तीत आणि शुद्ध विचारामुळे माणसं सोडा, परमेश्वरांनी सुद्धा हात टेकले असं म्हणावं लागेल. त्यांच्या या भक्तीत त्यांना साक्षात्कार झाला आणि ते त्यांनी ज्या ठिकाणी राम मंदिर उभारले त्याच मंदिराच्या शेजारी शिवलिंग जमिनीत आहे आणि ते बाहेर काढा आणि शिवमंदिर उभारा असा दृष्टांत महाराजांना झाला. या घटनेला संपूर्ण परिसर, पंचक्रोशीतील उभा मानव साक्षी आहे. त्यांनी निवडक भक्तांच्या मदतीने दुसरेही मंदिर उभारले. मात्र मंदिराला कळस आणि मंडप नसल्याने महाराज कायम दुःखी आणि कष्टी असायचे. त्यांची तळमळ, अबोला निवडक भक्त समजायचे, पण इतकं मोठं धाडस, इतकं मोठं काम, त्यासाठी पुढाकार कोण घेणार? गेली 15 वर्ष महाराज याच गोष्टीमुळे व्याकुळ आणि दुःखी असायचे. कोणी मदत करत नव्हते. मात्र परमेश्वराने प्रत्येक गोष्टीला वेळ ठरवलेली असते आणि ती वेळ येत नाही तोपर्यंत परमेश्वर इच्छेशिवाय झाडाचे पान सुद्धा हलत नाही, हे आपण अनुभवले आहे. महाराजांनी चिकाटी आणि जिद्द सोडली नाही. हजारो लाखो लोक त्यांच्या जवळ आले. प्रत्येकाला त्यांनी आपली इच्छा बोलून दाखवली. कुणाला वाईट वाटायचे, मात्र मदत करणारा मिळत नव्हता. मात्र एक दिवस या वास्तूसाठी, या महाराजांच्या स्वप्नासाठी, या महाराजांच्या इच्छापूर्तीसाठी सोन्याचा उगवला आणि एक दानशूर व्यक्तीला जणू शिवशंकराने, श्रीरामानेच धाडले असं म्हणावं लागेल. आणि प्रोफेसर रवी भारती यांच्या पत्नी सौ शुभांगी भारती या जोडप्यांचे कोणत्या शब्दात कौतुक करावे, आभार मानावे की हे कार्यच देवदूतांनी केलं असं म्हणायचं. खऱ्या अर्थाने आज महाराजांच्या या जन्माचे खरे सार्थक झाले. तर मग कुठेही जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्र मीडिया, कारण महाराष्ट्र मीडिया प्रत्येक क्षण आपल्यासोबत.